घेतले, काही असू दे, सगळ्याला पैसे, सगळ्याला. पण जगाच्या पाठीवर एकच गोष्ट अशी आहे, तो माझा परमार्थ छाती ठोकून सांगतो, इथं पैसे नाही. या गाथा मोफत वाचा. आम्ही काय पैसे दिले तुकोबांना? पैसे दिले? काय सेवा केली तुकोबांची? ज्ञानेश्वरी वाचली, काय दिलं ज्ञानोबांना? काही दिलं काय? अहो नाही तरी म्हणा, ज्ञानेश्वरी वाचली तर ह म्हणा, मग तिथनं पुढचं ह म्हणणार. पैसे दिले का कुणाला? काही नाही. सगळा आनंद घेतोय मोफत. अहो पिक्चर बघायला गेलो एखादा थिएटरमध्ये तरी तिकीट काढलं आणि मग गेलो, मग आनंद मिळाला, आहे का नाही? आणि ही तर कीर्तनला येताना काही तिकीट नाही काढलं. तुम्ही कोणी तिकीट काढलं काय बाबा? तुम्ही बाबा तरी बिन पगार फुला अधिकारी येतात चोपदार. तुम्हाला ही ही पोस्ट काढायला, ही पोस्ट मिळवायला काय पैसे द्यावं लागलं? काय नाही. माळा आहे ना हो? शाबास. काय काय आनंद आहे महाराज. म्हणजे आम्ही कीर्तनकार झालो. मी मी मुद्दाम शब्द वापरते आज, तुम्ही कुणाला सांगू नका बरं का. एवढा मान, एवढा पान. म्हणजे दादाच म्हणलं, इथं दादा बसला, दादा गाडी नाही आमच्या, हो न्यायला येतो पण कीर्तनला या. दादा ते असं आहे, मला जरा आवरायला वेळ, तुमच्या दारात खाली थांबतो पण कीर्तनला या. आता मी सांगायला पण नाही गुळ आणायला पाहिजे, नाही तर काय पाहिजे, गुळ सुद्धा आणून ठेवला, इथं फॅन लावून ठेवला आणि काय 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 बोलायला.